नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मराठा समाजाला 50%च्या आतच आरक्षण हवं आहे असं मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी शुक्रवारी स्पष्ट केलंय. मंत्री छगन भुजबळ यांनी 10% आरक्षण स्वीकारावे या आव्हानावर त्यांनी पलटवार करीत प्रगत ओबीसींना आरक्षणावरील दावा सोडावा असं म्हटलंय. अंतरवाली सराटीत ते पत्रकार परिषद घेत बोलत होते की 50%च्या वरचे 10% आरक्षण आम्हाला नको, आम्ही मागास सिद्ध झालेलो आहोत. मग आमचे SIBC 10% आरक्षण 50%च्या आत घ्या, SIBC 10% आरक्षण आम्हाला पाहिजे पण ते 50%च्या आत पाहिजे असं जरांगे पाटील यांनी नमूद केलंय. प्रकाश आंबेडकर यांनी सर्व जातीयांना समान लेखले पाहिजे, कारण ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वंशज आहेत. त्यांनी एका जातीला ओढले असा संदेश जायला नको, त्यांचा आम्ही आदर करतो असंही त्यांनी म्हटलंय. ओबीसी प्रवर्गात समाविष्ट झालेल्या काही जातींना 32% आरक्षणाचा फायदा झाला. आतापर्यंत आमचे आरक्षण खाल्ले ते आम्ही परत घेत आहोत. राजकारणापायी भुजबळ हे ओबीसींना उलटे समजावून सांगत आहे, त्यांचे काही ऐकू नका, हा मेकोटीला आहे असंही त्यांनी म्हटलंय. आणि डोळे लाल दिसू नये म्हणून ह्यांनी आज काळा चष्मा घातला आहे, याला आता पुढे विसरभोळा मंत्री नाव द्यावे लागेल अशीही त्यांनी टिप्पणी केली. मुंबईत मराठा आंदोलनाच्या वेळी एक संस्कृती दिसली, भुजबळांना नेपाळ, इंग्लंड अशा ठिकाणी सोडायला पाहिजे. महाज्योती यांना हजार कोटी निधी मिळाला आहे आणि त्याचबरोबर सारथींना आता निधी यायला सुरुवात झाली आहे, त्यामुळेच त्यांचं पोट दुखत आहे असंही मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.